नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
वाढदिवसानिमित्त होणारा अनावश्यक खर्च टाळून भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भाजयुमो शहर मध्य विधानसभा संयोजक नरेंद्र पिसे यांनी पाखर संकुल बालगृहास फ्रीज भेट दिला. वाढदिवसानिमित्त हार, सत्कार यात अनेकदा मोठ्या प्रमाणावर अनावश्यक खर्च होत असतो, त्यातून पैशांची नासाडी होते. हे टाळून पाखर संकुल बालगृहातील चिमुकल्यांची औषधे, खाद्यपदार्थ ठेवण्याकरिता फ्रीज भेट देण्याचा निर्णय भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर मध्य विधानसभेचे संयोजक नरेंद्र पिसे यांनी घेतला. त्यानुसार जुळे सोलापूर येथील पाखर संकुल बालगृह येथे भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते गुरुवारी फ्रीज प्रदान करण्यात आला. पाखर संकुल बालगृहाचे सचिव विजय कांबळे यांची याप्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर किरण देशमुख म्हणाले, वाढदिवसानिमित्त होणारा खर्च समाजोपयोगी कार्यासाठी व्हावा अशी माझी नेहमी भूमिका राहिली आहे. हीच भूमिका घेऊन भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर मध्य विधानसभा संयोजक नरेंद्र पिसे यांनी पाखर संकुलसारख्या उत्तुंग कार्य करणाऱ्या संस्थेस फ्रीजची भेट दिली, हे कौतुकास्पद आहे. भाजयुमोच्या कार्यकर्त्यांनी अशा प्रकारे सामाजिक कार्यातून असणारी भाजपची ओळख कायम ठेवावी असे आवाहनही डॉक्टर किरण देशमुख यांनी याप्रसंगी केले.
मला रेफ्रिजरेटरची गरज होती आणि हे कळताच माझे मित्र नरेंद्रजी पिसे यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त अतिशय चांगला पुढाकार घेऊन त्यांच्या पुढाकाराने फ्रीज या ठिकाणी भेट दिलेली आहे. आणि मी स्वतःला नशीबवान समजतो की माझे मित्र एक समाजातले जे गरजू असतात त्यांना त्यांच्या माध्यमातून काहीतरी मदत व्हावं आणि वाढदिवस जरी माझा असला तरी प्रयत्न आणि पुढाकार त्यांचा आहे आणि एक चांगल्या भावनेतनं या ठिकाणच्या मुलांना काही अडचण होऊ नये आणि आपण काहीतरी आपला हातभार लागावा यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. आणि अशा मित्रांच्याच आशीर्वादामुळं नक्कीच माझा वाढदिवस आज सुखाचा गेलेला आहे आणि मला खूप आनंद झाला की या भागातले या सोलापुरातले कांबळे सरांच्या माध्यमातून त्यांचं पूर्ण टीम जे अतिशय चांगल्या पद्धतीने या भागातले सोलापुरातले तीन जिल्ह्यातले मुलं आजूबाजूचे त्यांच्या देखरेखीखाली या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने असतात.
पाखर संकुल बालगृह संस्थेच्या अध्यक्षा शुभांगी बुवा यांनी या उपक्रमाबाबत संयोजकांचे आभार मानले.
डॉक्टर किरण विजयकुमार देशमुख त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवस कशा पद्धतीने साजरा करायचा हे पॅरेंट्सच्याही लक्षात आलं पाहिजे, कारण मी सुद्धा मुलाचा बाप आहे आणि आपण आपले वाढदिवस मुलांचे, लग्नाचे कसे साजरे आपण करतो आपल्याला माहिती आहे. त्याच्यातून आपण आता बाहेर येणं गरजेचं आहे आणि समाजासाठी झटणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थेमध्ये आपण आपला वाटा देणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि तो वाटा डॉक्टर किरण विजयकुमार देशमुख मालक यांनी दिला. त्यांचं आणि त्यांच्या सहकार्याचं मी पाखर संकुलातर्फे मनस्वी आभार व्यक्त करतो.
याप्रसंगी अकरा प्रकारची मिठाई वाटप करण्यात आली. या कार्यक्रमास भाजयुमो सोलापूर शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, पाखर संकुल बालगृहाचे सचिव विजय कांबळे, सरचिटणीस बसवराज गंदगे, शहर मध्य संयोजक नरेंद्र पिसे, चिटणीस प्रेम भोगडे, शहर उत्तर मंडल अध्यक्ष शांतेश स्वामी, सचिन लकडे, तुषार घोडके आदींसह भाजयुमो कार्यकारिणी सदस्यांची उपस्थिती होती.